नमस्कार शेतकरी मित्रांनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM मी श्रीकांत सामसे आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला ड्रॅगन फ्रूटचा दोन हजार पंचवीसमधला नवीन सीझन सुरू होत आहे. तर सीझन सुरू होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे ड्रॅगन फ्रूट लागणं, ड्रॅगन फ्रूटसाठी लागणारा बेसल डोस. तर बेसल डोस कोणता असावा, किती प्रमाणात टाकल्या पाहिजे टाकल्या गेला पाहिजे यावर पण आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामध्ये ऑर्गॅनिक करावे की रासायनिक वापरावे किंवा दोन्ही पण आपल्या दोन्ही पण मेंटेन करून आपण कशा प्रकारे आपण ड्रॅगन फ्रूटचे फ्रूट सेटिंग जास्त प्रमाणात जास्त घेऊ शकतो किंवा चांगल्यापैकी फ्रूट साईज मिळू शकतो याबद्दल मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूटचं फ्रूटसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेणखत आहे. फक्त शेणखत असं असावं की ते पूर्णतः कुजलेलं असावं. म्हणजे शेणखत जर पूर्ण कुजलेलं असेल तर पूर बुरशीजन्य जे आजार जे रोग या ड्रॅगन फ्रूटवर असो किंवा कोणत्याही फळझाडावर होतो तो या शेणखत जर पूर्ण कुजलेला असेल तर होणार नाही. तर शेत शेतकरी मित्रांनो, शेणखत टाकण्याआधीच त्याच्यावर त्याच्यावर थोडीशी प्रक्रिया करून जर टाकलं तर अतिउत्तम असतं. कारण त्यामध्ये ट्रायको असेल, सुडोमोनास असेल, फॅसिलोमस या सर्व मित्र बुरश्या जर तुम्ही एक दोन तीन महिन्यात जर त्यामध्ये सारा शेणखत चांगल्यापैकी ओलं करून जर सोडलं तर त्यामध्ये चांगल्यापैकी रिझल्ट भेटतो आणि कोणत्याही बुरशीचा अटॅक आपल्या ड्रॅगन फ्रूटवर होत नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, शेणखत झाल्यानंतर आपलं गांडूळ खत असेल, कोंबडी खत असेल. गांडूळ खत सगळ्यात बेस्ट आहे कोंबडी खतपेक्षाही समजा, कारण त्यामध्ये गांडूळ खताचं समजा त्याच्यामध्ये अंडे असतात. जमिनीमध्ये गांडूळ खत टाकल्यामुळे आपल्या गांडुळाचे प्रमाण आपल्या जमिनीमध्ये वाढून जाते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण ड्रॅगन फ्रूटचा जो बेसल डोस आहे कशा प्रकारे टाकू शकतो याबद्दल आज सांगतो. हा जो बेसल डोस तुम्हाला सांगत आहे हा हा एक वर्षानंतरची जी बाग आहे त्या बेस त्या बागेसाठी आहे. एक वर्ष असेल, दीड वर्ष असेल, दोन वर्ष असेल. तसं तुम्हाला मी शेवटच्या व्हिडिओच्या शेवटमध्ये एक चार्ट देणार आहे. ते चार्टमध्ये एक वर्षाचा बेसल डोस, दोन वर्षाचा, तीन वर्षाचा आणि एक सुरुवातीला लागवडीसाठी जो बेसल डोस लागतो तो बेसल डोस, अशा प्रकारचे संपूर्ण चार्ट मी शेवटच्या शेवट व्हिडिओच्या शेवट असेल तो पूर्ण बघून तुम्ही त्यानुसार आपल्या खता खताचं नियोजन कर करू शकता. आता मी तुम्हाला एक वर्षानंतरचा जो बेसल डोस आहे तो एक थोडक्यात सांगतो. आपल्याला जे शेणखत आहे ते मिनिमम पाचपासून तर दहा टरले आपण पूर्ण कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला बागेला कोणत्याही बुरशीचा अटॅक होणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपल्याला पूर्ण कुजलेलं शेणखत टाकायचं आहे. जर शेतकरी मित्रांनो शेणखत टाकलं नाही तर आपल्याला सिटी कंपोस्टच्या ज्या पन्नास किलोची बॅग भेटते ती बॅग आपण वापरू शकता. जवळपास बारा ते पंधरा बॅग आपण एकरित्या वापरायचे आहे. आता हे जे नियोजन देत आहे मी पोल प्लेट असेल किंवा ट्रेलिस मेथड असेल दोन्हीसाठी पण आहे. त्याच प्रमाणात आहे, सारखंच प्रमाण आहे दोन्हीचं, ट्रेलिस असो किंवा पोल प्लेट आहे. कारण हा बाग जो आहे सात दहा बाय सहावर आहे, सातशे पोल एकरी बसवलेला आहे. मग तुमचे सातशे पोल असो किंवा सहाशे पोल असो, सहाशे प्लस जे पोल आहे त्यासाठी पण हेच नियोजन योग्यच आहे आणि ट्रेलिस मेथड असले तर त्यासाठी बी योग्यच आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर शेणखत टाकत असाल तर सिटी कंपोस्टची वापरायची गरज नाही.
जर शेणखत टाकलेलं तर सिटी कंपोस्ट आपल्याला ते बारा ते पंधरा गोणी वापरायचे आहे. त्यानंतर डी ए पी जे भेटतं आपल्याला, डी ए पी जे आहे ते दोन गोणी आणि पोटॅश आहे ते एक गोणी वापरायचं आहे. डबल सांगतो, डी ए पीच्या दोन बॅग वापरायचे आहे आणि जी पोटॅश आहे ती पिट्टी पोटॅश वापरायचं आहे, ते आपल्याला एक बॅग वापरायची. त्यानंतर सल्फर आहे ते आपल्याला दहा किलो वापरायचं आहे. त्यानंतर सिलिकॉन भेटतं आपल्याला, जे सिलिकॉन आहे साठ टक्के भेटतं, ऐंशी टक्के भेटतं, त्यामध्ये आपल्याला जवळपास एकशे चाळीस ते दीडशे किलो आपल्याला सिलिकॉन वापरायचं आहे. त्यानंतर जे लिंबोळी पेंड भेटते आपल्याला, ती लिंबोळी पेंड आपल्याला जवळपास दीडशे किलोपर्यंत आपल्याला ती पण लिंबोळी पेंड आपल्याला ती वापरायची आहे. त्यानंतर मायक्रो मायक्रोटन टा वापरायचा आहे आपल्याला, जवळपास एक पंचवीस किलोची बॅग भेटते किंवा तीस किलोची बॅग तुम्हाला जे अवेलेबल होईल ती पंचवीस ते तीस किलोची आपल्याला मायक्रो मायक्रोटन वापरायचं आहे. त्यानंतर पांढरी मुळीची चांगल्यापैकी वाढ होण्यासाठी आपल्याला ह्युमिक ग्रॅन्युअल भेटतं, ते चाळीस ते पन्नास किलो आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला तर शेतकरी मित्रांनो, त्यासोबत एक बुरशीनाशक वापरायचं आहे, ते आपल्याला कोणत्याही इथून बुरशीनाशक घेऊन एक किलो यामध्ये सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एक जे आपण बेसल डोसमध्ये सर्वात प्रथम जे शेणखत टाकतोय त्या शेणखतावर आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट चार ते पाच बॅग आपल्याला पहिलं जेवढं शेणखत आपण ते टाकलेलं असेल ज्या पोलच्या आपल्याला त्या ज्या एक ते दीड फुटापर्यंत दोन फुटापर्यंत जे आपण शेणखत टाकलेलं आहे त्या पूर्ण सिंगल सुपर फॉस्फेट हे फैलून टाकायचं आहे, म्हणजे पूर्ण पांगून टाकायचं आहे. जो बेसल डोस आपण टाकणार ते सिंगल सुपर फॉस्फेट त्या सोबत न टाकता आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट हे पूर्ण आपल्या पोल अवतीभोवती टाकून द्यायचं आहे. त्यानंतर जो पूर्ण तुम्हाला जो बेसल डोस सांगितलेला आहे तो बेसल डोस चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचा आहे आणि पोलच्या असेल तर चारही बाजूला पूर्ण सारख्या प्रमाणात टाकायचा आहे. जमिनीमध्ये कमीत कमी आपल्याला दोन इंच तो बेसल डोस आपल्याला जमिनीमध्ये जायला पाहिजे, म्हणजे मुळींना तो घेण्यासाठी एकदम योग्य राहील. जमिनीवर टाकू नका, म्हणजे कारण जमिनीवर जर टाकला तर ते जवळपास वीस पंचवीस तीस टक्क्यापर्यंत त्याचा आपल्याला त्याचा उपयोग होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा काही प्रश्न असेल, शंका असतील, तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगू शकता, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.